श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या धर्मात ब्रह्ममुहूर्ताला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. जर तुम्हालाही ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची सवय असेल तर तुम्ही ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून काही खास उपाय जर अवश्य करावे. ब्रह्ममुहूर्तावर उठून सर्वप्रथम काही मंत्रांचा जप करावा. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. ब्रह्ममुहूर्तामध्ये जीवन बदलण्याची अफाट शक्ती आहे. आध्यात्मिक शुद्धतेमुळे हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. सूर्योदयाच्या 1.5 तास आधीच्या वेळेला ब्रह्ममुहूर्त असे म्हणतात, ज्याला शुभमुहूर्त असेही म्हणतात. धार्मिक ग्रंथ आणि धार्मिक पुराणांमध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे खूप महत्त्व दिले आहे. ब्रह्ममुहूर्त केवळ आध्यात्मिक ब्रह्ममुहूर्ताची वेळ पहाटे 4 ते पहाटे 5:30 अशी मानली जाते. या शुभमुहूर्तावर जो उठतो त्याच्यावर माता लक्ष्मीची नेहमी विशेष कृपा असते. ब्रह्ममुहूर्तावर उठून काही विशेष उपाय केल्यास अनेक लाभ मिळू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने जीवनात अपार यश मिळते. शरीरात सकारात्मक ऊर्जा राहते. हे आरोग्यासाठीही खूप फायदेशीर मानले जाते. या कोणातूनच फायदेशीर मानला जात नाही, तर त्याचे अनेक आरोग्यदायी फायदेही आहेत. मंडळी, ब्रह्ममुहूर्तामध्ये जीवन बदलण्याची अफाट शक्ती आहे. आध्यात्मिक शुद्धतेमुळे हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. याशिवाय त्याच्या शांत प्रसन्न वातावरणामुळे लोकांना आराम देण्याची ताकद आहे. ब्रह्ममुहूर्ताचे शांत वातावरण आणि ऊर्जा आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानली जाते. हा काळ कोणत्याही सरावासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप खास आहे. जर मित्रांनो, तुम्हालाही ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची सवय असेल तर तुम्ही ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून काही खास उपाय अवश्य करावे. ब्रह्ममुहूर्तावर उठून सर्वप्रथम काही मंत्रांचा जप करावा. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरण शांत असते. जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, महत्त्वाच्या योजना करण्यासाठी हा काळ अतिशय योग्य मानला जातो. म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी मनात कधीही नकारात्मक भावना आणू नये, अन्यथा तुम्ही दिवसभर तणावाखाली असाल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते.
सकाळी उठल्याबरोबर किंवा ब्रह्ममुहूर्तात अन्न ग्रहण करू नये. आरोग्याच्या दृष्टीने असे करणे शुभ मानले जात नाही. यावेळी जेवल्याने अनेक आजार होऊ शकतात. ब्रह्ममुहूर्तावर चुकूनही प्रेमसंबंध प्रस्थापित करू नयेत, कारण हा देवाचा काळ आहे. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून यावेळी प्रेमसंबंध केल्याने शरीरात अनेक प्रकारचे रोग आणि दोष निर्माण होतात. मित्रांनो, तुम्हालाही जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.